नमस्कार मित्रांनो, जय अहिल्या जय मल्हार. तर आजचं नवीन अपडेट असा आहे की धनगर समाजाच्या अशिक्षित मेंढपाळांच्या विकासासाठी धनगराचा शंभूराजे शेंडगे सरकार उतरणार बारामती लोकसभेच्या रणांगणात. पैलवान शंभूराजे शेंडगे सरकार म्हणतात की मी पूर्ण महाराष्ट्र राज्यात तसेच महाराष्ट्राच्या बाहेर पण मेंढपाळांसाठी फुल टाईम समाजसेवा करतो. त्यामुळे पूर्ण राज्यातील तसेच बारामती लोकसभेतील मेंढपाळ बांधव मला चांगलेच ओळखतात. पण आमच्या शिक्षणापासून वंचित असणाऱ्या अशिक्षित अडाणी मेंढपाळ धनगर लोकांचा काही विकास होत नाही. त्यांना शासन जाहीर केलेले योजना पण देत नाही. त्यामुळे पूर्ण महाराष्ट्रातील तसेच पुणे जिल्ह्यातील माझ्या मेंढपाळ समाज बांधवांचे म्हणणे आहे की तुम्ही लोकसभा लढवा, आम्ही तुम्हाला फुल सपोर्ट करू, आम्ही तुमच्या पाठीशी पूर्ण ताकदीने उभे राहू. पैलवान शंभूराजे शेंडगे म्हणतात की मला तर राजकारणात कसल्याही प्रकारचा रस नाही, परंतु माझ्या भोळ्या भाबड्या मेंढपाळ धनगर समाज बांधवांच्या न्याय हक्कासाठी मी लोकसभा लढवणारच. धन्यवाद. जय अहिल्या जय मल्हार.